गांधी चौक, त्यानंतर भिगवण चौक, त्यानंतर सुभाष चौक आणि त्यानंतर तीन हत्ती चौक या या ठिकाणी होणार आहे. या शोकसभेच्या सांगता प्रसंगी स्टेजवर फक्त देशमुख कुटुंबीय, त्यांच्या व्यतिरिक्त इतरांनी कुणीही बसायचं नाही. कुठलीही राजकीय व्यक्ती, संस्था, संघटना या स्टेजवर नसणार आहेत. देशमुख कुटुंबियांच्या बरोबर फोटो सेल्फी घेण्याचा कोणीही प्रयत्न करू नका, कारण की शोकसभा आहे, याचं सर्वांनी भान ठेवा. रिक्षा या ठिकाणी रिक्षा आहे, त्या ठिकाणी आपण काळ्या फीत देत आहोत. आपल्या डाव्या हातावर या काळ्या फीत बांधायच्या आहेत. ज्यांना डाव्या या ठिकाणी काळ्या फीत मिळाल्या नसतील त्यांनी रिक्षाच्या जवळ या. या ठिकाणी आपण काळ्या फीत देत आहोत.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सर्वांनी डाव्या हातामध्ये काळ्या फीत बांधा.
देशमुखांच्या मारेकऱ्यांना, संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना, संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना. जय भवानी, जय भवानी, हरे हरे.
सर्वांना पुन्हा एकदा आपण आचारसंहितेचे नियम सांगत आहोत. ही आचार निषेध सभा असल्यामुळे सर्वांनी आचारसंहितेचं पालन करा. मोर्चा हा सर्व सर्व जातींसाठी या ठिकाणी आहे. मोर्चामध्ये स्वतः Santosh Deshmukh सहभागी होणार आहेत. त्यांच्याबरोबर कोणी काढू नये. कुठलीही राजकीय व्यक्ती, संस्था, संघटना या ठिकाणी आचारसंहितेचा भंग करू नये. मोर्चाच्या प्रथम स्थानी देशमुख कुटुंबीय असतील, त्यांच्या पाठीमागे स्त्रिया आणि त्यानंतर पुरुष मंडळींच्या.
संतोष देशमुखांना न्याय अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी. जय भवानी, जय भवानी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
धनंजय मुंडेंना आरोपी.
धनंजय मुंडेंना आरोपी, धनंजय मुंडेंना आरोपी. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सर्वांनी पुन्हा एकदा या निषेध मोर्चाचे जे आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेचं सर्वांनी पालन करायचं आहे. सर्वांनी लक्षात घ्या, मोर्चा हा.